कोपरगाव शहरात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना आज महत्त्वपूर्ण कलाटणी मिळाली. काही दिवसांपासून चर्चेत असलेला दीपक वाजे यांचा बंडाचा सूर अखेर शमला असून युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मध्यस्थीने हा पेच सुटला आहे. कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीत भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी दीपक वाजे इच्छुक होते. मात्र भाजप कोल्हे गटाकडून पराग संधान यांना उमेदवारी मिळाल्याने नाराज दीपक वाजे यांनी नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दीपक वाजे यांच्या बंडामुळे भाजप मित्रपक्ष आघाडीच्या उमेदवाराला मतविभागणीचा फटका बसण्याची शक्यता असल्याने वाजे यांचे बंड शमवण्यासाठी भाजपच्या नेत्यांकडून प्रयत्न सुरू होते. अखेर मंगळवारी दीपक वाजे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह कोपरगाव शहरातील भाजप कार्यालयात विवेक कोल्हे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भाजप मित्रपक्षाचे उमेदवार पराग संधान यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे भाजप मित्रपक्षाच्या पॅनलला आता अधिक बळ मिळाले आहे. पराग संधान यांनी वाजेंच्या या निर्णयाचे स्वागत करत संघटना आणि विकासासाठी सर्वांना पुढे घेऊन जाऊ असे सांगितले. आपल्या भागातील गोरगरिबांची घरे अतिक्रमणात गेली असून त्यांचे पुनर्वसन व्हावे यासाठी आपण उमेदवारी करत होतो. मात्र तो प्रश्न विवेक कोल्हेंच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्याकडून मार्गी लागणार असल्याने आपण या निवडणुकीत थांबून पराग संधान यांना पाठिंबा देण्याचे जाहीर केले असल्याचे दीपक वाजे यांनी यावेळी म्हटले आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये अतुल काले यांना भाजप मित्रपक्ष आघाडीच्या वतीने उमेदवारी देण्यात आली होती. मात्र या ठिकाणी दीपक वाजे यांचे बंधू आकाश बबन वाजे यांना कोल्हे गटाकडून उमेदवारी देण्यात येणार असून अतुल काले यांनी मनाचा मोठेपणा दाखवत या निवडणुकीत थांबण्याचा निर्णय घेतला असल्याचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी यावेळी म्हटले आहे.
नाही, आज आपल्याला माहिती आहे की काल राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 1.5 महिन्यात दुसऱ्यांदा आपल्या कोपरगाव नगरीत येऊन त्या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं आणि त्यामुळं भूतो ना भविष्य अशी सभा संबंध कोपरगावकरांनी आत्तापर्यंत पाहिली नाही अशी गर्दी या ठिकाणी सभेनिमित्ताने झाली आणि एक वेगळं नवचैतन्य वातावरण संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्याच्यातच आज दुग्ध सरकार योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्याबरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासून आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो. या ठिकाणी आमचे स्नेही, याचे सुप्रसिद्ध व्यापारी, ज्यांच्या परिवाराचं या कोपरगाव शहराच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान राहिलेलं आहे, पीपल्स बँक असेल किंवा शहराच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं आहे असे काले परिवाराचे आमचे अतुल शेठ काले हे खरं तर यावेळेस निवडणुकीला सामोरे जाताना पार्टीच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी मागं लागून त्यांना उमेदवारी करायला आम्ही खरं तर पुढं केलं होतं. परंतु मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार याकरता मानू इच्छितो, कारण की एक युवा कार्यकर्ता आकाश वाजे यांना कुठंतरी आपण आपल्या प्रभागामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे या हेतूने काल या ठिकाणी आमची चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून अतुल शेठ बरोबर चर्चा आमची चालू होती आणि एक साधक बाधक चर्चा करून दोन याच्यामध्ये शहराच्या दृष्टिकोनातून अतुल शेठ काले यांचं नगराध्यक्ष उमेदवारासाठी फिरणं प्रत्येक प्रभागामध्ये, समाजामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये खरं तर त्यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी अपेक्षित होता. नगराध्यक्ष उमेदवारासाठी 15 प्रभाग, 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग एका प्रभागात सीमित न राहता 30 अधिक एक नगराध्यक्ष असे 31 जणांसाठी त्यांनी प्रचार करावा असं अनेक प्रभागातून त्या ठिकाणी मागणी होती, त्याची गरजही होती. आणि पार्टीसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सांगितलं की अतुल शेठ, आपण आपल्या अनुभवाचा काही वर्षांचा या ठिकाणी जो आपला शहरावरचा जनसंपर्क आहे तो आमच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी आपण जर पुढाकार गेला तर निश्चित त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर नगराध्यक्षाच्या लीडमध्ये होईल. आणि म्हणून त्यांनीही या ठिकाणी कुठलंही किंतु परंतु न करता लगेचच त्या ठिकाणी त्या गोष्टीला संमती दिली. अर्थात सगळ्यांची चर्चा विचार विनिमय करून हा निर्णय साधक बाधक पद्धतीने घेतला गेलेला आहे. त्यांचंही व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी म्हणून मी आभार मानतोच, परंतु काले परिवाराचं मी यासाठी कोल्हे परिवार म्हणून खरं तर मी आमच्या व्यक्तिगत परिवाराच्या वतीने देखील त्यांचा आभार मानतो.
आज मी तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतो आहे. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. 2010-11मध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये 670 घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भाईंकडे गेलो, भाईंनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भाईंनी सांगितलं की बुवा मी <clears throat> देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू आणि तोच एक विषय माझं उभं राहण्याचं कारण होतं आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा एक पहिला हेतू राहील. दुसरं अजून त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त ह्याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांचे घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो, काय कारण.